हां, आता स्टार्ट कर पहिल्यापासून.
माझे नाव अंजली राधेश्याम गायकवाड. माझ्या शाळेचे नाव जिप प्रशाला टाकळी राजेराय. मी आज तुम्हाला हात धुण्यासा हात धुण्याचे काही पद्धती सांगणार आहे. पहिले आपल्या हातातले सर्व वस्तू जसे की बांगड्या, अंगठी सर्व काढून ठेवावे आणि आपले पाण्याने हात ओले करून साबण लावायची. साबण आपण पूर्ण मनगटालोक लावायची आणि आपल्या या बोटांमधलं पहिली स्टेप आपण या बोटांमधले जंतू निघावेत म्हणून पुढून आपण असे मागं नेणार आहोत. असे आपण दहा वेळेस करायचे आणि इकडच्या हातानेही आपण दहा वेळेस करायचे. आणि मग आपल्या नखातली आणि हातातली दोन्ही घाण जावी म्हणून हे असं दोन असं गोल गोल फिरवायचं, कारण की याच्यामधली घाण निघून जाते. आणि इकडच्या ह्यानंही दहा वेळेस असं करायचं आहे. आणि मग आपले जे असं अंगठा असा खाली घ्यायचा आणि हे बोटं असे करायचे, कारण की आपले इत आपण असं असं करताना इथली घाण राहून गेली, त्यामुळे आपण हे असं इकडूनच फिरवणार आणि इकडचा हातही असंच करून घेणार. आणि मग आपल्या हाताचा खोबऱ्यासार खोबऱ्याच्या वाटीसारखा आकार करून घ्यायचा आणि आपले हे इथले घाण म्हणजे आपले इथले जंतू निघून जावे म्हणून आपण यांना असं असं गोल गोल एक दहा वेळेस फिरवणार आणि इकडच्या हातांनाही दहा वेळेस फिरवणार. आणि मग आपलं राहिलं ते आपण अशी मुठ्ठी करून म्हणजे असं हे करून घ्यायचं हाताचं आणि मग असं असं दहा वेळेस फिरवून घ्यायचं इकडच्या हातानेही. आणि मग आपले हात कोपऱ्यापर्यंत धु ओले करून घ्यायचे आणि कोणत्याही कपड्याला टॉवेलला न पुसता स हात हवेत असे वाळून द्यायचे.
आवाज. वन टू थ्री, शाबा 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 करा. व्हेरी गुड. धन्यवाद म्हणा.
धन्यवाद.